आपल्या पोलीस स्टेशनच्या गेटवर महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचं आंदोलन चालू आहे काय ते आंदोलन कशा संदर्भात आहे याबाबत मी हे सांगेन की वीस पाच दोन हजार चोवीस रोजी पिंपरी खुर्द या ठिकाणी शंकर बाळासाहेब कांबळे ग्रुप आणि शंकर कल्याणराव कडाळे ग्रुप यांचा एक किरकोळ वाद झाला त्यांचा वाद झाला त्याच्यामुळे त्यांनी आपसाप मिटून घ्यायचं असं त्यांचं बऱ्यापैकी चाललं होतं तर ज्यावेळेस आमच्या पोलिटेशनला आल्यानंतर याबद्दल अठ्ठावीस पाचला त्यांनी सांगितल्याप्रमाणे आमच्याकडे गुन्हे दाखल झाले आता गुन्हे दाखल झाल्यानंतर पोलिटेशनला एखादा माणूस आला तर त्यांना शहानिशा केलेला आहे सविस्तर शहानिशा केलं पण तो गुन्हेही पारख्या ॲग्रेसिव्ह होत्या फिर्याद देण्यासाठी मग त्यांनी त्यांनी फिर्याद दिली तर त्यांच्या सांगण्याप्रमाणे फिर्यात नव्हतं हे पुरुषांचं कामच आहे शाहूच्या कोणही काही लोक ऐकत नसतील तर त्याला पर्याय हाच आहे की एफ आय आर होणं आणि त्याच्यामध्ये सविस्तर तपास करून तपासा आणखी कोण दोषी आणि कोण निर्दोष आहे याचं काम करायचं हे तर पोलिसांना करायचं आहे आणि ते करतोच हे करत असताना कडाळे जे शंकर बाळासाहेब कांबळे यांनी कडाळेच्या जे नावं घातली त्याच्यामध्ये काही कडाळे कंपनी पोलिटं आली आणि त्यांनी सांगितलं की साहेब आम्ही इथे हजर नसताना फक्त आणि फक्त आम्ही आमच्या लोकांना मदत केल्यामुळे या लोकांनी आमच्या विरोधात तक्रार दिली आहे त्यावेळी कडाळे ग्रुपला आम्ही सांगितलं की तुम्ही तिथे हजर नव्हते बाहेर होते या संदर्भातील पुरावे आमच्याकडे द्या तुम्हाला निश्चित मदत केली जाईल त्यांचं समाधान झालं त्यानंतर त्यानंतर दुसरा जो ग्रुप आहे कदाळे छाया कल्याण कदळे यांची तक्रार केली आणि त्याच्यामध्ये एक अंगद जे आपल्या आपण ज्या शब्दप्रयोग केला जे समोर बसलेले आहेत त्याच्यामध्ये अंगद सोमनाथ गायकवाड हे त्या पालखीचे कदाचित तालुका अध्यक्ष आहे हे मला आयडिया नाही तर त्यांचं आणि त्यांचे संघटनेचे संजयजी सोनवाणी हे आले होते आमच्याकडे ते साहेब माझा तालुका अध्यक्ष आहे त्यांचा आहे वगैरे त्यावेळेस त्यांना सांगितलं की त्याच्यामध्ये प्रकरण मिटवण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे त्याच्यामुळे स्थिती आपल्याला सगळी माहिती आहे आता फिर्याद दिल्यानंतर आणि शहानिशा करून गुन्हा दाखल करण्यासाठी शंभर टक्के कर प्रयत्न केलेला आहे पण दोन्ही पार्ट्या आमची तक्रारच नोडवा ह्या बेस्वर त्या ठाम असल्यामुळे नाईकांच्या नंतर गुन्हे दाखल झाले परंतु गुन्हे दाखल झालेत म्हणजे तो आरोपीच आहे असं निश्चित नाही तपासा अधिकार पोलिसांकडे आहेत आम्ही त्यांना सांगितलं होतो की जर अंगद गायकवाड त्याच्यामध्ये आरोपी नाहीत असं आपलं म्हणणं आहे तर आपण आम्हाला फूल करून द्या तसे पुरावे आमच्याकडे द्या आणि शंभर टक्के मदत करूया एवढं झाल्यानंतर सुद्धा त्यांनी ते मान्य पण केलं की आम्ही उद्या पुरावे वगैरे देतो दर दर हे दिल्यानंतर परत त्यांनी एक निवेदन दिलं की मला धन्यधारक आंदोलन करायचं मलाही समजत नाही आता लोकसभा दोन हजार चोवीस निवडणुकीचे आदर्श आचारसंहिता आहे अद्याप आचारसंहिता संपलेली नाही त्याचबरोबर मान्य जिल्हाधिकारी कार्यालय पुणे त्यांच्याकडील समजूतीचा जबाबदारीचा आदेश आहे एवढा असतानासुद्धा हे संघटना असं का करतात हे मला कळत नाही परंतु मी एवढंच म्हणजे दोन्ही गुन्हे दाखल आहेत याच्यामध्ये आमच्याकडे तपास चालू आहे माझ्या दोन्ही तपास आम्हाला मी सूचना दिलेल्या आहेत की खोटे नावं असतील यांना अजिबात गुन्ह्यात गोवू नका आणि जे आहेत त्यांची गैर नका एवढं स्पष्ट हे दोन्ही ग्रुपच्या समोर सांगितलं असताना सुद्धा ते धरणे धरत असतात तर मला असं वाटतं की लोकशाहीच्या दृष्टीने हे मारक आहे लोकशाहीला हे काही संयुक्तिक वाटत नाही माझं हे म्हणणं आहे संघटना असतील सामाजिक कार्यकर्ते असतील राजकीय नेते असतील यांनी थोडं कायद्याचा आदर करत जा फक्त संघटनेमध्ये आपली संघटना चावायची माझ्याच माणसाचं खरं फार मी घेऊन आहे पोलीस खातं सदैव चांगल्या गोष्टीचा आदरच करतं जे चुकीचं आहे चुकी ते चुकीचं आहे जे खरं आहे ते खरं आहे जर ते लोक यामुळे बोलले गेले असतील विनाकारण त्यांच्याच लोकांकडनं तर निश्चित त्यांना न्याय दिला जाईल त्यांनी असं करू नये फक्त चौकशीमध्ये मदत करावं आणि कायदा सर्वश्रेष्ठ आहे त्याला कायद्याचा सगळ्यांनी आदर केला पाहिजे एवढंच आमचं म्हणणं आहे की धरणे आंदोलन करत असतील तर ते चुकीचं आहे त्यांनी दंडबाजी करू नये हीच माहिती <laughs> आंदोलनाला आपण भेटून लेखी आणि तोडी स्वरूपात सांगूनही हे करत असतील तर तुम्ही पुढे काय सांगते आणि <laughs> आमचा एकाचा गुन्हे दाखल गुन्ह्याचा तपास निपक्षपाते आणि निर्भीडपणे केला जाईल कुठलं काही घटना घडली